नमस्कार शेतकरी बांधवांनो, स्वागत आहे तुमच्या आवडत्या RB Tech Marathi ह्या यूट्यूब चॅनलवर. आज आपण पाहणार आहोत एक मोठं अपडेट. PM Kisan योजनेचा 20वा हप्ता लवकरच येतोय आणि ह्यांदा तब्बल 50,000 नवीन शेतकरी लाभार्थी ह्यामध्ये जोडले गेले आहेत. ही माहिती तुमच्यासाठी खूप महत्त्वाची आहे, कारण जर तुम्ही मागील ह्या योजनेचं मागील हप्ता तुम्हाला मिळाला नसेल, आता पुढील 20वा हप्ता तुम्हाला मिळणार आहे का आणि आता कशा पद्धतीनं हे 50,000 शेतकरी ह्यामध्ये नवीन जोडले गेले आहेत, ते सर्व माहिती ह्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि RB Tech Marathi YouTube चॅनलवर जर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बाजूचं बेल आयकन प्रेस करून ठेवा, कारण असे महत्त्वाचे व्हिडिओ डेली आपल्या चॅनलवरती तुम्हाला वेळेवर भेटत राहतील. चला तर मग PM Kisan योजनेचा 20वा हप्ता कधी येणार आहे आणि 50,000 शेतकरी नवीन कसे जोडले गेले आहेत हे पाहूया. शेतकरी मित्रांनो, ही योजना काय आहे थोडक्यात जाणून देतो पहा. पंतप्रधान किसान सन्मान निधी योजना ही केंद्र सरकारची एक महत्त्वाची योजना आहे. ह्यामध्ये दरवर्षी पात्र शेतकऱ्यांना 6,000 रुपये 3 हप्त्यामध्ये दिले जातात. दर 4 महिन्यांनी एक हप्ता, म्हणजेच दरवर्षी शेतकऱ्याच्या खात्यावर 2,000 रुपये जमा होतात प्रत्येक 4 महिन्याला. असे एकूण 4 महिन्याने 3 हप्त्यामध्ये 6,000 रुपये शेतकऱ्यांच्या खात्यात ह्या PM Kisan Samman Nidhi योजनेच्या माध्यमातून जमा होतात. हे फार शेतकऱ्यांना शेतीच्या कामेसाठी ह्या योजनेमधून फायदा होतो. शेतकरी मित्रांनो, PM Kisan Samman Nidhi योजनेचा 20वा हप्ता कधी हे पाहूया. तुमच्यासाठी महत्त्वाची बातमी म्हणजे PM Kisan योजनेचा 20वा हप्ता जून 2025मध्ये जमा होणार आहे. ह्याबाबतची तयारी कृषी विभागाने सुरू केली असून राज्यातील सर्व पात्र शेतकऱ्यांना हा हप्ता वेळेवर मिळेल अशी माहिती आहे. म्हणजेच 20वा हप्ता पुढील महिन्यात जूनमध्ये दुसऱ्या आठवड्यापर्यंत हे पात्र लाभार्थी शेतकऱ्यांच्या खात्यावरती DBT अंतर्गत जमा होण्याची शक्यता आहे. कारण आता कृषी विभागाची ह्या योजनेचं हप्ता जमा करण्याबाबतचा तयारीसुद्धा आहे. नवीन शेतकऱ्यांना संधी. शेतकरी मित्रांनो, सर्वात मोठी बातमी म्हणजे यंदा ह्या योजनेत 50,000 नवीन शेतकरी लाभार्थी जोडले गेले आहेत. कृषी विभागाने गाव पातळीवर मोहीम राबवून नवीन नोंदणी, आधार लिंकिंग, खाते पडताळणी आणि भूमी अभिलेखाची अडचण दूर केली आहे. ह्याचा परिणाम म्हणजे मोठ्या संख्येने नवीन शेतकऱ्याचा सहभाग वाढला आहे.
म्हणजेच कृषी विभागाचे म्हणजे कृषी अधिकाऱ्यांनी गाव पातळीवर स्वतःही जाऊन त्यांचे आधार लिंकिंग म्हणजे KYC आणि भूमी अभिलेखचे जे काम आहे लँड सीडिंगचं, हे सर्व कृषी विभागाने स्वतः येऊन शेतकऱ्यांच्या अडचणी दूर केल्याने, त्यांचे प्रॉब्लेम सॉल्व्ह केल्याने आता नवीन 50,000 शेतकरी ह्यामध्ये जोडले गेलेले आहेत. त्यांना काही मागील हप्ते मिळाले नसेल, परंतु आता 20वा हप्ता PM Kisan योजनेचा मिळणार आहे. शेतकरी मित्रांनो, अजूनही सुद्धा तुमची KYC झाली नसेल आणि बँक खात्याला आधार लिंक झालं नसेल आणि लँड सीडिंगचं काय प्रॉब्लेम असेल तर त्वरित कृषी विभागाशी संपर्क साधा आणि कृषी अधिकाऱ्यांनासुद्धा तुम्ही संपर्क साधा. तलाठी किंवा ह्या ठिकाणी तुम्ही जाऊन तुमचं प्रॉब्लेम अजून वेळ आहे हे सॉल्व्ह करून घ्या. अजून एक महिना कालावधी आहे, ह्या महिन्याच्या कालावधीच्या आत जर तुम्ही तुमचं प्रॉब्लेम असेल तर सॉल्व्ह करून घेतला तर तुम्हालासुद्धा पुढील येणारा 20 हप्ता मिळणार आहे. जर तुम्ही हे बघितलं नसेल, प्रॉब्लेम सॉल्व्ह करून घेतलं नसेल तर PM Kisan Samman Nidhi योजनेच्या 20 हप्त्याचं तुम्हीसुद्धा अपात्र ठरू शकता. तुम्हाला हे पैसे मिळणार नाहीत, हे काळजी असू द्या शेतकरी मित्रांनो. कारण आता गाव पातळीवर मोहिमे राबवून स्वतः कृषी अधिकाऱ्यांनी शेतकऱ्यांचं अडचणी दूर केल्या आहेत. आता त्यामुळेच हे 50,000 शेतकरी वाढले गेले आहेत आणि त्यांना पुढील जूनमध्ये 20 हप्ता हे गॅरंटी मिळणार आहे. त्यांचं हे यादीमध्ये नावसुद्धा जोडलं गेलेलं आहे. शेतकरी मित्रांनो, तुम्ही तुमचं स्वतःहून स्टेटससुद्धा चेक करून पाहू शकता. शेतकरी मित्रांनो, लाभार्थीची एकूण संख्या राज्यात मागील हप्त्यापर्यंत लाभ घेतलेल्या शेतकऱ्यांची संख्या होती 12.89 लाख, पण आता हप्ता वाटपासाठी पात्र लाभार्थी संख्या 13.35 लाखाहून अधिक झाली आहे. म्हणजे जवळपास 46,000 शेतकरी जोडले गेले आहेत. पहा शेतकरी मित्रांनो, मागील म्हणजे PM Kisan Samman Nidhi योजनेचा 19 हप्त्याला 12.89 लाख शेतकरी हे शेतकऱ्यांची संख्या होती पात्र शेतकऱ्यांची. आता जे शेतकऱ्यांची अडचण आहे KYC आणि लँड सीडिंग आणि आधार लिंकिंग हे प्रॉब्लेम असेल असे दूर केल्याने आता ह्या 20 हप्त्यासाठी 13.35 लाखाहून अधिक शेतकरी पात्र झालेले आहेत. PM Kisan Samman Nidhi योजनेचा हप्ता जमा होण्यासाठी अटीसुद्धा आहेत शेतकरी मित्रांनो. जे अटी कोणत्या आहेत ते पाहूया. तुमचं नाव ह्या योजनेत आहे की नाही हे पाहण्यासाठी तुम्ही खालील गोष्टी तपासा. म्हणजेच आधार लिंक आहे का, eKYC पूर्ण आहे का, बँक खाते अचूक आहे का, भूमी अभिलेख अपडेट आहेत का. जर ह्यापैकी काही अडचण असेल तर तुमचा हप्ता थांबू शकतो, म्हणून वेळेत ही प्रक्रिया पूर्ण करा, कारण अजूनही वेळ आहे. त्यासाठी आपण लवकरच हा व्हिडिओ तुमच्यापर्यंत घेऊन आलो आहोत शेतकरी मित्रांनो.
चार कामं तुम्हाला तुमची तपासायचं आहे. पहिला, तुमचं आधार लिंक बँक खात्याला आहे का हे तपासायचं आहे. DBT प्रमाणे असलं पाहिजे. आणि eKYC, हे तुम्ही eKYC करून घ्यायचं आहे ह्या योजनेचं, PM Kisan योजनेचं. हे PM Kisan योजनेचं KYC CSC सेंटरमध्ये केलं जाईल आणि PM किसानच्या पोर्टलवरून किंवा आधार नंबरने साहाय्याने केलं जाईल PM किसानच्या ॲपमधून. आणि बँक खाते अचूक आहे का, म्हणजे आधार कार्ड आणि बँक खात्याच्या वरील नाव हे सेम आहे का हे तपासायचं आहे. आणि भूमी अभिलेख अपडेट आहेत का, म्हणजे सातबारावरती, बँक पासबुकवरती, आधार कार्डावरती तुमचं नाव हे सेम आहे का हे तुम्हाला तपासायचं आहे. तरच तुम्हाला पुढील येणारा हप्ता मिळणार आहे. नसेल तर ह्यामध्ये काही अडचण असेल तर थांबू शकतं. त्वरित तुम्हाला हे प्रॉब्लेम सॉल्व्ह करून घ्यायचं आहे शेतकरी मित्रांनो. शेतकरी मित्रांनो, पैसे कधी येतील? PM Kisan Samman Nidhi योजनेचा 20वा हप्ता जून 2025च्या दुसऱ्या आठवड्यात येण्याची शक्यता आहे. शेतकऱ्यांच्या खात्यावर DBT direct benefit ट्रान्सफरच्या माध्यमातून 2000 रुपये जमा होतील. ह्यासाठी अधिकृत वेबसाईटवर अपडेट बघत राहा, म्हणजे वेबसाईटवरती तारीख लावली जाईल. हे 20वा हप्त्याचं पेमेंट म्हणजे पैसे जमा करण्याच्या अगोदरच PM Kisan Samman Nidhi योजनेच्या पोर्टलवरती हे तारीख लावलं जाईल. आणि आता तपासणी कशी करावी PM Kisan योजनेचं, तुमचं नाव यादीत आहे की नाही हे पाहण्यासाठी तुम्हाला पहिलं तुमच्या मोबाईलमधील किंवा कॉम्प्युटरमध्ये pmkisan.gov.in ह्या वेबसाईटला भेट द्या, असं सर्च करा आणि त्या वेबसाईटला ओपन केल्यानंतर तुम्हाला बेनिफिशरी स्टेटस हे एक ऑप्शन दिसेल, त्याच्यावरती क्लिक करा. तुमचा आधार नंबर टाका आणि तिथं कॅपचा टाका, गेट OTP करा. OTP आल्यानंतर तुमच्या रजिस्टर मोबाईल नंबरवरती एक OTP येईल, तो OTP टाका, परत कॅपचा टाका आणि गेट डाटा याच्यावरती क्लिक करा आणि तुमच्या हप्त्याची संपूर्ण माहिती तुम्हाला स्क्रीनवरती दिसेल. आत्तापर्यंत तुम्हाला किती हप्ते मिळाले आहेत ते सुद्धा दिसेल, पुढील येणारा कोणता हप्ता आहे तो सुद्धा दिसेल, कोणतं खातं लिंक आहे तो सुद्धा दिसेल, आधार लिंकिंग आहे का, KYC आहे का, भूमी अभिलेख अपडेट आहे का, सर्व ह्या स्टेटसमध्ये तुम्हाला दिसणार आहे. जर तुमचं नाव यादीत नाही तर गावाच्या तलाट्याकडे, कृषी सहाय्यकाकडे चौकशी करा. नोंदणीसाठी आधार, बँक पासबुक, सातबारा उतारा आणि मोबाईल नंबर जवळ ठेवा. फसवणूक टाळा. कोणालाही OTP, खाते माहिती देऊ नका, कारण ह्या योजनेच्या माध्यमातून तुमची फसवणूकसुद्धा होईल शेतकरी मित्रांनो. त्याकरिता तुम्हाला समोर समोर जाऊन हे काम करून घ्यायचं आहे. तर शेतकरी बांधवांनो, हप्ता वेळेवर मिळवण्यासाठी वरील सर्व प्रक्रिया वेळेत पूर्ण करा. हा व्हिडिओ उपयुक्त वाटला असेल तर नक्की शेतकरी मित्रांपर्यंत शेअर करा आणि अशाच अपडेट्ससाठी RB Tech Marathi YouTube channel लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकन क्लिक करा. धन्यवाद आणि जय जवान जय किसान.